जाया लागला विठ्ठलची नागिन निघाली, नागोबा जाया लागला. विठ्ठलची नागिन निघाली, नागोबा जाया लागला. विठ्ठलची नागिन निघाली. बस. नागोबा नव्हता, कोबरा होता.
माझे नाव सीमा शिवाजी बडे. काचेच्या ग्लासात लोण्याचा गोळा, काचेच्या ग्लासात लोण्याचा गोळा, शिवाजीरावने पिक्चर दाखवला, आंधळा मारतो डोळा.
वसमोर करायचा येता इकडं. हा मोठ्याने. हा
काचेच्या ग्लासात लोण्याचा गोळा, काचेच्या ग्लासात लोण्याचा गोळा, शिवाजीरावने पिक्चर दाखवला, आंधळा मारतो डोळा.
शिवाजी दाजींना दुसरा पिक्चर नाही वेळ मिळाला दाखवायला. आंधळा मारतोय डोळा, खोटं काय बोलता राव, आंधळा मारतोय डोळा असं एक गाणं होतं. ऐंशी वर्षाची असून म्हातारी वय सांगती सोळा, आणि खोटं काय बोलता राव, आंधळा मारतोय डोळा, कुणाला सांगू आंधळा मारतोय डोळा, लय रिपीट झालं आंधळा मारतोय डोळा. खेळ्या लेकरांसाठी, लेकरांच्या आयासाठी पण.
तुझी थट्टा तुझी पगडी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी पगडी श्रीहरी, रीत कान्हा तुझी नाही भली, रीत कान्हा तुझी नाही भली. बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रामभाऊसाठी. हात वरती करा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
भक्ती भावान जीवन यमन माझ्या फुलती. पुढं बाय रंग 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 हलगी वाजती. पुढं बाय रंग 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 हलगी वाजती. पुढं बाय रंग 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 हलगी वाजती. पुढं बाय रंग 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 हलगी वाजती.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रामभाऊसाठी.
रामभाऊंनी अतिशय उत्तम पद्धतीने हा कार्यक्रम आपला चालू ठेवलेला आहे. काल पण आम्ही मुक्ताई लॉन्समध्ये होतो, तिथे देखील आम्ही अगदी अक्षरशः हसून हसून आमचं पोट दुखायला लागलं. म्हणजे एक नंबरचा कार कार्यक्रम जर कोणी करत असेल तर तो आमचा rambhau आहे. त्याला एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ rambhau, त्यांच्यासाठी तुम्ही सगळेजण इथं शांत बसलेला आहात, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आणि इथं बसलेल्या प्रत्येकीने त्यांचं ऐकायचंय, नाहीतर काहीही काहीही जोरात काहीही घडू शकतं. त्याच्यामुळे त्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीने साथ द्यायची आहे. मी भाऊंचं खूप कौतुक करते, इतका छान भाऊ अप्रतिम खेळ देतात, अजिबात चिटिंग नाही.
लाडका भाऊ आहे.
अरे रामभाऊच आमचे लाडके भाऊ झाले आता.
आणि नेहमी आमच्यासाठी असे गेम्स त्या अ, चालू ठेवतात. खरंच खूप आम्ही नेहमी नेहमी सहभाग घेतो आणि सरांचंही खूप खूप आम्ही छान वाटतं म्हणजे आम्हालाही, आणि खूप प्रोटेक्टिव्ह करतात ते खेळालाही गेमलाही. सगळ्या महिलांना खूप उत्सुक उत्सुकता येते खरंच. Thank you.
आणि सगळ्यांनी खूप आनंद घेतला आणि रामभाऊंनी तर काय विचारूच नका, सगळ्या महिलांना जणू काय एक नवं जीवन दिलं आहे. सगळ्या महिलांचं वय जणू काय दहा दहा वर्षांनी कमी झालं. इतक्या छान सगळ्या जणी आनंद लुटत होत्या, नाचत होत्या. सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद.